आहोत एसटी जे चिकलठाण्याचं केंद्र आहे मध्यवर्ती बस स्थानकाचं, तर खरं तर कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या समस्या सॉल्व्ह झालेल्या आहेत का? एसटी कर्मचाऱ्यांचेही प्रश्न गंभीर आहेत. आपल्यासोबत काही नेते आहेत. काय वाटतं तुम्हाला की समस्या सॉल्व्ह झाल्या आहेत का?
नाही, आमच्या ह्या एकनाथ शिंदे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून आमचं जे काही वेतनाची जी कोंडी होती ती नक्कीच फुटलेली आहे. हप्त्यांमध्ये त्याचं वर्गीकरण करून आमचे हप्ते चालू झाले जानेवारी 26पर्यंत. परंतु प्रश्न हा आला की ऐन सणाला, दिवाळीच्या सणाला आमचा जो एसटी कर्मचारी रात्रंदिवस ज्या दिवाळीच्या सणाच्या संपूर्ण अहोरात्र कष्ट करून प्रवाशांना, महाराष्ट्राच्या जनतेला ने आण करण्याचं काम करत असतो, त्याच कर्मचाऱ्यांची मात्र उपेक्षा झाली. ती अशी की त्यांना साधारणपणे गेल्या वर्षी 5,000 रुपये दिवाळी भेट म्हणून दिली होती, ती सुद्धा ह्या वर्षी देण्यात आली नाही, ती नाकारली गेली किंवा ते आचारसंहितेच्या नावाखाली ते पूर्णपणे पेंडिंग परिस्थितीमध्ये राहिलं. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्र राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना पूर्णपणे जो काय आपला फेस्टिवल ॲडव्हान्स आहे, तर दिवाळीला जवळजवळ 99% कर्मचाऱ्यांना फेस्टिवल ॲडव्हान्सची गरज असते आणि फेस्टिवल ॲडव्हान्स हा प्रत्येक महिन्याला रिफंड म्हणून आपल्या पगारातून तो अदा केला जातो किंवा परत त्याचा परतावा दिला जातो, परंतु तो सुद्धा आम्हाला भेटला नाही. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांची साहजिकच सणाच्या वेळेला जे काही त्यांना चार पैसे भेटायला पाहिजे होते हक्काचे, ते भेटले नाही. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये थोडीशी नाराजगी आहे.
कर्मचाऱ्यांमध्ये नाराज आहे. काय वाटतं तुम्हाला, दिवाळी गोड झाली का?
नाही.
नाही.
नाही नाही.
काय वाटतं, सरकारकडनं काय अपेक्षा आहे? कारण आता निवडणुका तोंडावर आहे, सरकारला काही सांगणार का नाही?
नाही, आता हे जे दिवाळीचं बोनस आहे सरकारने दिलं पाहिजे आचारसंहिता संपल्यानंतर, कारण फेस्टिवल वगैरे दिलं नाही त्यावेळेस आमचं ऋण काढून सण साजरा करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली.
एक प्रश्न होता, एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत आणि साहेब आता निश्चितच आमदार होतील त्याबद्दल शंका नाही. आमदार झाल्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील का?
मी आत्ताच सांगितलं की मागे पण मुख्यमंत्र्यांबरोबर दोनदा आपण बैठक केली होती, त्या दोन्ही बैठकीच्या वेळेस मी उपस्थित होतो. अनेक प्रश्न त्यावेळेस मार्गी लावायचा आपण प्रयत्न केला. अजूनही काही जे प्रलंबित असतील 100% त्याचा पाठपुरावा करून सोडवायचा प्रयत्न करू.
सध्या कसा रिस्पॉन्स भेटतोय सर?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे, सगळीकडे अतिशय पोषक वातावरण आहे आणि मला नक्की खात्री आहे की आमच्या लाडल्या बहिणी, लाडले भाऊ आणि सगळे आम्हाला एक गठ्ठा मतदान करतील आणि मला निवडून आणतील.
निश्चितच. कसं वातावरण आहे नेमकं, काय म्हणजे नेमकं कॉम्पिटिटर म्हणून कोणाला बघता तुम्ही?
कॉम्पिटिटर आमचं 14मध्ये पण MIM होतं, 19मध्ये पण MIM होतं आणि यावेळेसही MIMच्या बरोबरच आमची लढत आहे. आणि मला नक्की खात्री आहे की MIMने खासदार होते, 5 वर्ष काहीही काम केलं नाही कुठल्याही विकासाचं. कुठल्या यांच्यापैकी ह्यांनी सांगावं की तुमच्या भागात विकासाची काही कामं झाली आहेत म्हणून. तर मी सांगतो की 350 कोटी रुपये मी या 2.5 वर्षात आणले आणि या शहराच्या विकासासाठी. तसे तर रस्ता, पाणी हे काढले तर जवळजवळ 7,500 कोटी रुपयाचे सगळी कामं या शहरात झाले आणि 52,000 कोटीचे उद्योग या शहरामध्ये DMIC मध्ये आणले. त्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जवळजवळ 30,000 युवकांना नोकऱ्या आणि सेल्फ एम्प्लॉयमेंट म्हणजे स्वतःचे लघु उद्योग उभ्या करण्याची संधी मिळणार आहे.
निश्चितच सर्व पॉझिटिव्ह आहे, वातावरणही पॉझिटिव्ह आहे आणि सर्व काही बदल निश्चितच चांगला घडेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
चला, सगळ्यांनी.